हॅलो, नमस्कार. लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही गेलो होतो मंदिरात, तिथं सामूहिक हळदी कुंकू होतं, तर त्यासाठी गेलो होतो आणि सगळ्यांचं तिथं हळदी कुंकू झालं आणि आपले काही वाण तोपर्यंत आले नव्हते, त्यामुळं आपण काही तिथं केलं नाही. आपण नंतर केलं दुसऱ्या दिवशी. तर आपला आपल्या घरच्या हळदी कुंकवाचा पण व्हिडिओ उद्या आपल्या चॅनलवर येणार आहे. तोपर्यंत तुम्ही ह्या व्हिडिओचा आनंद घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आज आम्ही मंदिरात हळदी कुंकू केलं आणि खूप सगळ्या जणी आलेल्या होत्या. तर पुढं मी तुम्हाला दाखवणारच आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि खूप मोठं हळदी कुंकू झालं आहे आणि सगळ्या जणी एक सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही एक दोन ठिकाणी अजून हळदी कुंकाला पण गेलो आणि एका ठिकाणी बोरन्हाण पण आहे. तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे, व्हिडिओ सगळा शेवटपर्यंत बघा. इथं गाडी करता रांगोळी काढून राहिल्यात आज हळदी कुंकू स्पेशल. त्यांच्यासोबत गोंदे मॅडम पण आहेत, तुम्ही पण येत
आमचं नाव नाही घेतलं तरी चालेल.
या सगळ्यात.
आमचं काय नाही मग, आमचं नाही.
सविता कर उखाणा सुरू पटकन.
झुंझुन जुन्यात बसले मेन्यात, काळीचोळी अंगात, गुलाल भांगात, जायफळ वटीत, लवंगा मुठीत, संभाजीराव बसले दाटीत, तर मी चालले पान सुपारी वाटीत.
अरे वा, आम्हाला दिली नाही पान सुपारी.
वा वा वा, छान छान.
तुम्ही नव्हतं तेव्हा खायला.
होते जात होते खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा अडकी त्याला घुंगर बारा, पानं खाते तेरा तेरा, घाम येतो दरा दरा, विक्रमराव बसले दाटीत तर मी घालते फॅनचा वारा.
वा वा वा, बरोबर, छान घेतलं हो.
घेते सरकून मोती घेते पारखून, आसाराम पाटील हायस्कूलचे कारकून.
जुन्या राज्यात होते लोखंडी नांगर, आता निघाले ट्रॅक्टर, नितीनराव जनावरांचे डॉक्टर.
हिरवा भरायचा का इथं तिथं तिथं?
बर बर लावा चांगली डार्क लावा.
जर ते दिसून जाईल हे का?
हा आम्ही आलो लिपस्टिक लावून सगळ्या.
मामीचा माझ दुकानाला कोणी नाद नाही करायचा. मामी दुकानाला कोणी नाद नाही करायचा.
असं का?
साडीची पिन मिऱ्याच्या घोळात
घ्या ना.
घेऊ का?
हा घ्या.
साडीची पिन मिऱ्या साडी साडीची पिन मिऱ्याच्या घोळात, विक्रमरावांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
मिराच्या घोळात. अरे वा.
नवरीची एंट्री झाली हळदी कुंकाला. उखाणा घे, उखाणा, उखाणा घे.
हा घे.
संक्रांतीच्या सणाला असतो सगळ्यांचा मान, देवदत्तरावांचं नाव घेते, देताना हळदी कुंकवांचा वाण.
अरे वा.
तू कन्या राहिली आता.
वाण द्यायचा कार्यक्रम सुरू झालाय, हळदी कुंकू झालाय. आणि मॅडमनी बघा मॅडमनी बघा किती छान वाण आणलंय. शिवलीला अमृत अकरावा अध्याय.
एकेकाने उठा, रा ह्यानी उठा म्हणजे मग सोयीचं होईल.
नवीन नवरीनी वाणाला पहिल्या पहिल्या संक्रांतीला हळदी कुंकवाचं असतं ना, पंचपाळ असतं पहिल्या संक्रांतीला, तर तिने वाण पंचपाळ वाण घेऊन आली होती सगळ्यांना वाटायला. तिकडे सासूबाई सासूबाई दाखवा.
नाही हो, माझं काही नाही.
केश्वर मंदिरामध्ये सर्व महिलांनी एकत्र येऊन
हा, काय म्हणली मग दोन लाख
ठेवला आणि सर्व महिला एकत्र आल्यामुळे खूप आनंद वाटला. आम्ही सगळ्यांना एकमेकींना हळदी कुंकू लावलं, तसंच वाण दिला, आणखी उखाणे घेतले. खूप खूप आनंद वाटला. असाच कार्यक्रम आम्ही दरवर्षी करत जाऊ.
आणि महाशिवरात्रीला पण आता
महाशिवरात्रीच्या दिवशी पण आम्ही कार्यक्रम ठेवणार आहोत, पारायण करणार आहोत, पुन्हा प्रसाद पण ठेवणार आहोत. तसंच प्रवचन करण्याची पण आमची इच्छा आहे. मंदिरामुळे आमचं खूप मोठं म्हणजे आम्ही आनंद घेतो, या ठिकाणी एकत्र जमतो सर्व महिला, खूप छान कार्यक्रम पार पडतो.
हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला, खूपच आनंद वाटला की इतक्या महिला मोठ्या संख्येने जमल्या आणि आनंदाची अशी उधळण चाललेली आहे. आणि फार दिवसांनी एवढे सगळे जमून आम्ही ग्रुपने एवढा छान हळदी कुंकाचा कार्यक्रम केला, खरोखर खूपच छान वाटतं.
आणि आजचा पूर्ण दिवस म्हणजे आज छान गेला. सकाळी म्हणजे सगळं काम आवरल्यानंतर लगेच आपण हळदी कुंकाला आलो, तीन तीन वाजले, तीन वाजता आलो समजा, आणि पूर्ण दिवस समजा आज आज आपलाच आहे.
आपलाच आहे.
<laughs> आणि आज सगळ्या जणी आलेले आहेत बघा तुम्ही. अशा आहे कधीच एकत्र बाहेर पडल्या नसत्या <laughs> मंदिरामुळे सगळ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेलवाती राखून दीपकरावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचं मान राखून.
<laughs>
आता इथं मेकअप आहे, पोळ्या करायला लाट आहे, परत अगरबत्ती पुढे आहे, नाश्ता आहे.
नाश्ता नाश्ता पण आहे. हे बघा, पूजानी सगळ्यांसाठी नाश्ता आणलाय. <laughs> गाडी करते. गावाकडे पण मज्जाच आहे हळदी कुंकाची.
खूप छान आहे.
हे बघा, सगळ्या एकत्र होऊन आता सगळं म्हणजे नाश्त्यासोबत सगळं व्यवस्थित एकदम. <laughs> हे बघा, आता नाश्ता होईल आणि थोड्या वेळात आता लगेच हरिपाठ सुरू होणार आहे.
बाकी सगळं आहे. आपल्या मावशी वडापाव खाऊन घ्या आणि निवांत तुमचा हळदी कुंकू वाहून द्या आता.
<laughs> शिवकन्या, काय आणलंय तू वाण? <laughs> पुण्याचं काम केलंय तिने. सगळ्यांनी नाश्ता केलाय आणि आता शिवकन्याकडे पाण्याचं काम आलंय. आता मंदिरातलं हळदी कुंकू झालंय आणि आता आम्ही इथं बोरनाला आलोय. विराज.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण झाला, हरिपाठ पण झाला आणि त्या दिवशी मला प्रदोष होता, त्यामुळं मग संध्याकाळच्या वेळेला येऊन मी इथं महादेवाची पूजा केली. खूप छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं सगळं दिवस आज म्हणजे पूर्ण दिवसच एकदम छान गेला होता. आणि सगळ्या बायकांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकत होता, किती आनंदी होते त्या, एकदम खुश होत्या सगळ्या. तर असे कार्यक्रम करायला पाहिजे, म्हणजे एकत्र यायला पाहिजे, खूप छान वाटतं. माझी पूजा झाल्यानंतर आम्हाला एका ठिकाणी हळदी कुंकवाला जायचं होतं, तर तिथं गेलो मग आम्ही हळदी कुंकवाला. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर त्यांनी डेकोरेशन केलं होतं. आणि मग नंतर सगळ्यांचं हळदी कुंकू झालं आणि मग आम्ही घरी आलो. तर असा होता माझा आजचा पूर्ण दिवस. खूप आनंदी दिवस गेलाय माझा आजचा, खूपच छान. आणि हळदी कुंकवात सगळ्यांनी एवढी मजा मस्ती केली, एवढी एकमेकींची मस्करी केली, सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केला. आणि सगळ्या हेच म्हणत होते की आपण अधूनमधून असं एकत्र येत जाऊ, तसं तर दररोज हरिपाठाला सगळे एकत्र येतात, पण ज्या काही काही जणी ह हरिपाठाला येत नाही त्यातल्या, तर त्या पण हळदी त्या पण हळदी कुंकवाला आल्या होत्या आणि सगळ्यांना छान वाटत होतं एकत्र येऊन. असेच अधूनमधून एकत्र येत राहू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन आणि मजेशीर व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.